डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांना विश्वरत्न म्हणून पुरस्कार दिला गेला होता. त्यांनी अन्याय अत्याचार सहन करून जगातील सर्वात महान संविधान लिहून ठेवलेलं आहे. सगळ्यांना समान न्याय मिळवून दिलेला आहे. त्याच संविधानाचं वाचन आपण आज करणार आहोत. मग बोला बरं माझ्या मागे. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्यांच्या सर्व नागरिकांना
व त्यांच्या सर्व नागरिकांना
सामाजिक, आर्थिक,
सामाजिक, आर्थिक
व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना
व उपासना
यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता
निश्चितपणे
निश्चितपणे
प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता
आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे
यांचे आश्वासन देणारी बंधुता
आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक
संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून आमच्या संविधानासोबत
आमच्या संविधानासोबत
आज दिनांक
आज दिनांक
26 नोव्हेंबर
26 नोव्हेंबर
1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
आणि अधिनियमित करून स्वतः
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत.